आधी रचिली पंढरी मग वैकुंठ नगरी. आधी रचिली पंढरी मग वैकुंठ नगरी. जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर. जेव्हा नव्हती गोदा गंगा तेव्हा होती चंद्रभागा. चंद्रभागेचे तटी पंढरी गोमटी. अध्यात्माचे पीठ, भक्तीची नगरी, अवघ्या विश्वाला मानवतेची विश्वबंधुत्वाची शिकवण देणारी विठुरायाची नगरी अर्थातच पंढरी नगरी. युगे अठ्ठावीस विटेवरी उभा, वामांगी रखुमाई दिसे दिव्य शोभा. पुंडलिकाचे भेटी परब्रह्म लेगा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. अठ्ठावीस युगापासून कर कटेवर ठेवून उभा असलेला लाडका विठुराया मार्गशीर्ष महिन्यात चंद्रभागेतील विष्णुपद मंदिरात वास्तव्याला असतो. जवळपास एक महिनाभर विठ्ठलाचा मुक्काम या विष्णुपद मंदिरात असतो. पंढरपूरपासून जवळच गोपाळपूर आहे. या गोपाळपुरानजीक चंद्रभागेच्या पात्रात एक पुरातन मंदिर आहे. या मंदिरालाच विष्णुपद मंदिर असे म्हणतात. या संदर्भात पद्मपुराणात एक आख्यायिका सांगण्यात व आजपर्यंत ऐकण्यात आली. जेव्हा रुक्मिणी विठुरायावर रुसून दिंडीरवनात आली तेव्हा रुक्मिणीच्या शोधामध्ये विठुराया पंढरपुरात सर्वप्रथम तिथे आले. ते ठिकाण चंद्रभागेच्या पात्रातील मोठा खडक. या मोठ्या खडकावर अर्थातच या मोठ्या शिळेवर देवाचे समचरण उमटलेली आहेत. काठी, काल्याच्या वाटीची खूण या शिळेवर आपणास दिसते. यावर एक दगडी मंडप उभारण्यात आला. मंडपाच्या खांबावर समचरण विष्णुमूर्ती व कृष्णाची मूर्ती कोरण्यात आली आहे. विठ्ठलाने या ठिकाणी आपल्या सवंगड्यासमवेत व गायीसह क्रीडा केल्या, भोजन केलं, तेव्हा तिथे देवाची व गायीची पावले उमटली. विठ्ठल हे विष्णूचा अवतार. इथं उमटलेल्या पावलांमुळे या ठिकाणाला विष्णुपद हे नाव मिळालं.
पद म्हणजे पाऊल. विष्णूने ज्या ठिकाणी आपले पद ठेविले त्या ठिकाणास विष्णुपद हे नाव पडले. मार्गशीर्ष महिन्यात या ठिकाणी भाविक दर्शनासाठी मोठी गर्दी करतात आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये भाविकाबरोबरच पंढरीतील जनता देखील विष्णुपदावरती वनभोजनाचा आनंद घेण्यास त्या ठिकाणी मोठ्या संख्येने जमा होतात. आणि या विष्णुपदाचे दर्शन घेऊन वनभोजनाचा आनंद सर्व वारकरी भाविक या ठिकाणी येऊन घेतात. सुंदर असा हा चंद्रभागेचा प्रवाह आणि या प्रवाहालाच जोडून हे विष्णुपद मंदिर. निसर्गाचं अनोखं अनुपम्य रूप या विष्णुपदावर आपल्याला पाहायला मिळतं. एक निसर्गरम्य परिसर या ठिकाणी आपल्याला मनोहारी दर्शन देतो. धन्यवाद.